An exclusive collection of diamond jewelry by PNG.
परंतु मला एवढंच सांगायचं की हे सगळं राजकीय दृष्ट्या चाललेलं असतंय. कोल्हापूर शहर हे कुणी काही म्हणू दे, आपलं अविकसित ठेवण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर या माजी पालकमंत्र्यांनी केलेलं आहे, असं माझा थेट आरोप आहे. आणि माझा तुमच्यावरही आक्षेप आहे, कारण सगळ्या सत्ता तुम्ही त्यांना, महापालिका 15-20 वर्ष त्यांच्याच ताब्यात आहेत, आमदार त्यांचेच आहेत, खासदार त्यांचेच आहेत, आणि मग अपेक्षा मात्र तुमच्या आमच्याकडून आहे. अपेक्षा तुमचे मुख्यमंत्री म्हणजे फडणवीस साहेबांकडे आहे, शिंदे साहेबांकडनं आहे, मोदीजींच्याकडनं तर काय म्हणजे कुठं रस्त्यात खांब पडला तरी आम्हाला सांगतात मोदीजींना सांगा आणि ते तेवढे ते हलवायला सांगा म्हणून. एवढ्या अपेक्षा आहेत लोकांच्या. म्हणून आपण फक्त जागरूक राहिलं पाहिजे. आज या 2.5 वर्षामध्ये आणि पूर्वीच्या 2.5 वर्षामध्ये मुद्दा म्हणून तुलना करून बघा, महाविकास आघाडी सरकार होतं, सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना स्थगितीचं सरकार म्हणून त्याला संबोधलं गेलं, भ्रष्टाचारी सरकार म्हणून, आकडे मोठे होते. परंतु या 2.5 वर्षामध्ये तुम्ही रोज बघताय की रोज डेव्हलपमेंट होत चाललेली आहे, प्रगती होत चाललेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना प्रगतीशी घेणं देणं आहे, विकासाशी घेणं देणं आहे, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी घेणं देणं आहे, आपल्याला बाकी राजकारणाशी काय घेणं देणं आहे. म्हणून कोल्हापूरचा एक सर्वांगीण विकास, माझं मत आहे की अजून आपण कोल्हापूर ह्याच्यात तिप्पट करू शकतोय, तिप्पट. अनेक शहरं मोठी झाली, पुण्याचं तर पुण्याची 3 वेळा हद्दवाढ झाली, 3 वेळा. तुम्ही ते पिंपरी वगैरे जाऊन बघा, कुठं तर फॉरेनला आल्यासारखं वाटतंय आपल्याला. पण आमच्या इकडं एक गाव म्हटलं की लगेच 10 गावं एकत्र आहेत, विरोध. हद्दवाढ झाली पाहिजे, त्याशिवाय स्कोप वाढणार कसा? तुम्ही आता ड्रेनेजचं सांगितलं, का होत नाही ड्रेनेज सिस्टीम? अमृत सारखी योजना आहे, फेज 1 आमचा जिथं जिथं शक्य झालं, दुसऱ्या तिसऱ्याला त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला असं काय काय मागणी केली की ते कॉन्ट्रॅक्टर पळूनच गेलाय, थांबायला तयारच नाही, कारण सत्ता त्यांची आहे ना, कसं अडवणार तुम्ही त्यांना? गॅस पाईपलाईन तुमच्या भागामध्ये झालेली आहे, बाकी भागात झाली का? सगळ्या त्यांच्या काँग्रेसच्या नगरसेवकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला अडवलं. एवढं दिलास तर इथं खड्डा काढायचा, तर काढायचं नाही, कसं काम होणार? तर विकास पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या विचाराचे आणि विकासाचे दृष्टिकोन असणारे काम करणारे लोक आपल्याला निवडून दिले पाहिजेत.